हे कॉर्नफ्लॉवर आहे बरं का, मक्याचे दाणे. तर मी सोलून घेतलेत. आज मी ह्याचा चिवडा करत आहे. हा कांदा, ही कोथिंबीर, हे असं तेल टाकून घ्यायचं बरं का. मोहरी, ही कांदा असं टाकून घ्यायचा, कढीपत्ता. आता हे कांदा आपण घातलाय की नाही, हे चांगलासा परतून घ्यायचा, गुलाबी होईल. असं थोडासा लालसर झालाय. हे हे जे का नाही साईडची बाजू सगळी लालसर होते बरं का. मग आता हे काय करायचं, एक या कॉर्नफ्लॉवर सोबत आणखीन कांदा तळून घेते बरं का ह्यातच, कारण ह्याला पण का नाही हलक्या हातावर छोटे छोटे डाग पाडून घ्यायचे, म्हणजे हे पचायला हलकं होते. हे मक्याचं सगळं जे आपण पदार्थ बनवतो ते सगळं पचायसाठी थोडंसं जड असते बरं का अन्न, पण हेवी पण म्हणजे कसं की पटकन भूक लागत नाही. मक्याचा कुठलाही पदार्थ तुम्ही खाऊन बघितला तर तो पोट भरील होते बरं का, आणि चवीला पण लागतो. हे असं मक्याला डाग पडतात बरं का. हे ह्यात तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता बरं का, तुमच्या आवडीनुसार आहे. किंवा लाल तिखट आपण जे मसाल्याची चटणी वापरतो आमटीसाठी, भाजीसाठी, तुम्ही ती पण वापरू शकता. हे असे चांगले ह्याला का नाही असे डाग पाडून घ्यायचे बरं का. हे चवीपुरतं मीठ घालायचं. आणि ही तुम्ही जर हिरवी मिरची वापरत नसाल तर आपल्या आवडीनुसार लाल तिखट, हे हळद. आता खरं तर का नाही हिरवी मिरची वापरली की नाही तर हळदीचं पण हे अतिशय सुंदर दिसते बरं का, पण कुणाकुणाला मिरची पचत नाही, मग त्याच्यासाठी हा उपाय आहे.
आता हे गॅस बंद करायचा, वरतून कोथिंबीर. अगदी गॅस बीस बंद झाल्यानंतर मग
असा हा मक्याचा चिवडा एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.